काळे झेंडे दाखवण्यासाठी महाविकास आघाडीचे आंदोलन पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज छत्रपती संभाजीनगर विमानतळ इथे येणार असून महाविकास आघाडीच्या वतीनं आंदोलन करण्यात येत आहे या आंदोलनामध्ये महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी काळा पोशाख परिधान करून काळे फलक आणले असून ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दाखवण्यात येणार आहे बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ हे आंदोलन असल्याचा विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनी सांगितलंय धक्का आम्हीच लागू देणार नाही समजलं सैनिक असून नेतो नसो पोलीस असून येत नसो आमची पण जबाबदारी आहे पंतप्रधानाच्या सुरक्षितेची आमचं काय पंतप्रधान असुरक्षित व्हावं असं थोडी वाटतं आम्हाला पंतप्रधान सुरक्षितच असावे कारण या देशाचे ते प्रमुख आहेत त्यामुळे त्याच्याविषयी आदरच आहे आमचा पण तुमचं प्रतिकात्मक आंदोलन पुढे जाऊ दे पद्धतीने काम करतील आम्ही आमच्या पद्धतीने काम करू आ, हे आ, या सगळ्या मुलीवर सुद्धा सुरक्षित राहिल अशा प्रकारची स्थिती म्हणून आम्ही पंतप्रधाना करतो इथं आंदोलन करतो बर काय तुम पोलिसांचा मोठा पाऊस पटायला आता तुमची भूमिका काय आंदोलनाची भूमिका तुम्ही पुढे जाणार आहात काही प्रयत्न करतोय पोलिसांनी जाऊ दे प्रयत्न करतोय पोलिसांचा फोर्स पाहतात तुम्हाला ते पुढे जाऊ देणार जे व्हायचं ते होईल आम्हाला संघर्ष का नवीन तो आपण पाहतो कशा पद्धतीने